सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. अपक्षरणाचे सामान्य चक्र, normal cycle of erosion. आता आपण एकदम बेसिक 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 बघितला, विदरिंग वगैरे हे. आता आपण मेगा लेवलवर बघणार, ग्लोबल लेवलवर बघणार की ग्लोबल लेवलचा जो रिलीफ आहे, एवढे मोठे पर्वत आहेत, ते पर्वत गायब होतात का रे बाबा, है ना? आपल्याला दिसतंय आहे की सगळीकडे असं बॅलन्स आहे, जो ऊपर जाता है वो नीचे आता है और जो नीचे आया और ताकद दिखाई तो ऊपर जाता है. आपल्याला काय दिसतंय की पृथ्वी कशी आहे? डायनामिक आहे. पृथ्वी कशी आहे? डायनामिक आहे. अंतर्गत पृथ्वी धगधगत आहे आणि ती बाहेर प्रेशर टाकते. ते कोणतं प्रेशर आहे? ते कोणता फोर्स आहे? एंडोजेनेटिक फोर्स, म्हणजे अंतर्गत दबाव आहे, अंतर्गत शक्ती आहे. ती अंतर्गत शक्ती काय करते? वेगवेगळे प्रकारचे रिलीफ, उठाव तयार करते, बूम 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 करते आणि पहाड बनवून टाकते. बरोबर आहे. आता हे बनवते पहाड, पण पहाड जे आहे एका बाजूला म्हणतात तर दुसरीकडे खोलगट भाग येतो. मग खोलगट भाग आणि पहाड याच्यामध्ये बॅलन्स झालं पाहिजे, याच्यामध्ये बॅलन्स झालं पाहिजे. हा भार पृथ्वीमध्ये जास्त झाला, याला कमी करावं लागेल. तर मग वातावरणीय एक्झोजेनेटिक फोर्सेस, बाह्यांगत शक्ती जी आहे, है ना, वातावरणीय शक्ती जी आहे ती जबरदस्त प्रभाव टाकते आणि हळूहळू वरचा आलेला उभार हा हळूहळू हळूहळू खाली करत है ना, सपाट करून टाकते. जहां पहाड़ था वो वहां पे एक दिन समंदर बन जाएगा और जहां समंदर है वहां पे पहाड़ हो जाएगा. पण आपण म्हणतो सर तसं तर दिसे नाही कधीच. अरे तर बाबा आपण जिओलॉजिकल टाइम स्केल मध्ये बोलतो. कशामध्ये बोलतो? जिओलॉजिकल टाइम स्केल मध्ये बोलतो. आता जिओलॉजिकल टाइम स्केल म्हणजे का? तर बाबा आपल्या इथला एक सेकंद तिथला एक लाख होऊन जाते. आपण केवळ चार लाखाचे जाओ, चार लाख वर्षाचे, आपण चार साडेचार लाख वर्षाचे आहो. आणि एक पहाड जो बनते तो साठ साठ दशलक्ष सत्तर दशलक्ष वर्षाचा बनते. तर आपल्याला कसं दिसन रे बाबा? दिसन का नाही? त्याचा टाइम वेगळा आहे. आपल्या इकडे बारा वाजले का आपल्याला हम्म बाबा म्हणते वेळ एक दिवस संपला म्हणते, है ना. त्याचे आपले बारा तर त्याचे तर भयानकच आहे. म्हणून आपल्याला काही कळे नाही, तसंही काही कळे नाही. आपण काय भालधंदे जास्त करतो असो. पण आज आपण काय बघणार आहोत त्याच दृष्टिकोनातून normal cycle of erosion. तुम्हाला पहाड दिसतोय आणि हे बघा पहाडांतून अशा नद्या येता येताना इथे समुद्रात मिळताना दिसतात. आणि बघा तीन ठिकाणी कापलेला आहे.
तीन ठिकाणी कापलेला आहे, दिसतंय, म्हणजे तीन भाग आहेत, वन, टू आणि थ्री. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे एकदम थोडक्यात समजून घेऊया, ब्रीफ, की तीन टप्पे आहेत कशाचे, अपक्षरणाचे, erosionचे, ते कोणते आणि त्या तीन टप्प्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे भूरूप, एवढं समजून घेऊया. कारण सोपे सोपे प्रश्न येते की कोणत्या टप्प्यात कोणता भूरूप ना आपण हम्म है ना एकदमच बाउन्स होऊन जाते आणि मग सत्यानाश. तर सोप्यातून आपण शिकायचा प्रयत्न करूया, ठीक आहे, राईट. चला बघूया आपण कसं आहे प्रवाहित प्रक्रियेमुळे अपक्षरण. आधी डेफिनेशन महत्वाचं आहे, व्याख्या महत्वाची आहे की नाही. तर erosion by the fluvial process, erosion by the fluvial process, प्रवाहित प्रक्रियामुळे होणारे अपक्षरण, याला आपण normal cycle of erosion म्हणतो. याला काय म्हणतो आपण? Normal cycle of erosion. कशाला? पुन्हा रिपीट, प्रवाहित प्रक्रियेमुळे होणाऱ्या अपक्षरणाला erosion by the fluvial process. Erosion जे आहे, लक्षात घ्या, erosion जे आहे म्हणजे अपक्षरण जे आहे, क्षरण जे आहे, ते आपल्याला दिसते पाण्यामुळे होते, पाण्यामुळे होते. दुसरं वारा याच्यामुळे होते, ऊन याच्यामुळे होते. आलं की नाही लक्षात? समुद्राच्या लाटा, सागरी लाटा याच्यामुळे होते. ठीक आहे, राईट. पण पण इन जनरल लक्षात घ्या, पण in general normal cycle of erosion हा शब्द वापरला तर तो फ्लुएल erosion, फ्लुएल प्रोसेसमुळे erosion, प्रवाहित प्रक्रियेमुळे होणारं अपक्षरण असंच म्हणतात. का? बरोबर आहे का? तर त्याची तीन कारण. एक, पृथ्वीवरील सर्वात विस्तृत भागात व्यापलेला आहे. कुठलं? पाणी म्हणजे नुसतं पाऊस नाही, पाऊस नाही, पाऊस नाही. फ्लुएल वाहणार, प्रवाहित, वाहणार, प्रवाहित. जगामध्ये, सर्व जगामध्ये सगळीकडे, सर्व सर्वच जग जर पकडलं तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला काय दिसतात? नद्या दिसतात, नद्या दिसतात. मग नद्याच का नाही, नद्याच्या सोबत नाले, ओढे, है ना, रील्स, गुलीज हे दिसतातच. बरोबर आहे. छोट्या नद्या, मोठ्या नद्या, नद्याच्या उपनद्या, उपनद्याचे नाले, ओढे, आमचे घाणेरडे नाले, है ना, <laughs> असो. तर पृथ्वीवरील सर्वात विस्तृत भागात व्यापलेला, most wide spread covering most part of the globe. Clear? दुसरं, अत्यंत महत्वाचा भौगोलिक घटक आहे. It's a most significant geomorphic agent, most significant, having its own power. Fluvial जे आहे म्हणजे आपण केवळ वाहणार पाणी म्हणजे असा झरा झुट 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 तो नाही, असं खाडखाड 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 है ना. हिमालयातून आपण दरवर्षी ऐकतो हे पूर्ण गावच साप, एवढी दरड कोसळून टाकते नदी, भर्र भर्र पाणी आणते, आणते की नाही? बरोबर आहे. नदीला पूर आला तर कोणाच्या ताकद आहे का कोणाच्या थांबवायची? वाहणाऱ्या पाण्याला थांबवायची कोणातच ताकद नाही, डॅमच्या डॅम तोडून टाकतात. बरोबर आहे, राईट. म्हणजे अत्यंत महत्वाचा भौगोलिक पॉवरफुल जिओमॉर्फिक घटक आहे. तिसरं तिसरं मग तुम्ही म्हणाल सर हा ग्लॅशियल एरियामध्ये तर ग्लॅशियल रिव्हर्स राहतात, त्या काही अशा हळूहळू हळूहळू आणि वाळवंटात काय? अरे बाबा तर वाळवंटात म्हणजे दुबईले बी आता वाहून नेला होता. तर मग हिमक्षेत्र आणि शुष्क प्रदेशामध्ये सुद्धा महत्वाची भूमिका निभावते. आणि वारा ऊन यांच्या सोबत प्रवाहित पाणी आपली एक मदत करते. आणि म्हणून आपल्याला काय दिसते, throughout the globe it is one of the most important geomorphic agent. And therefore, therefore, whenever we talk about the normal cycle of erosion, we have to talk about the fluvial process of erosion. Okay, clear? ठीक आहे. आता बघा वन टू थ्री असे तीन टप्पे दिसतील. वन टू थ्री. भूभाग उंचावणे पहिल्यांदा मी समजून सांगितलं. आतमधला एंडोजेनेटिक फोर्सेस, अंतर्गत शक्ती काय करते, हम्म पुश है ना. तर लँड मास अपलिफ्टमेंट, तर असा जर असेल तर असा लँड मास अपलिफ्टमेंट का, तर अंतर्गत शक्ती. मग वर गेला का पाऊस पडन, काही पडन, जे बी पडन, ते इथं पडन तर इथून काय होतं, डिग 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 नदीचा उगम, बरोबर आहे. नदीचा उगम झाला का ते काय करते, नुसती वरवरून जाते का, ते धरते ना पोखरणं सुरू करते, टक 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 टक. मग हे काय करते, हे असं पहाड आहे, ते म्हणते बापू हे इथंच आहे, तू एवढा मोठा चल खाली ये, चल खाली ये, इथपर्यंत खोदत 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 नेते नदी. काय करते, स्टार्ट ऑफ erosion. काय करते, स्टार्ट ऑफ erosion. बघा भूभाग उंचावणे किंवा लँड मास अपलिफ्टमेंट जर म्हटलं आपण, ते increase in absolute as well as the relative relief. Absolute म्हणजे निरपेक्ष आणि साक्य सापेक्ष जे आहे उठाव, तो दोन्ही प्रकारचा है ना. निरपेक्ष म्हणजे कसा, प्रत्यक्षात तो उठाव झालेला आहे.
आणि सापेक्ष म्हणजे कसा की रिलेटेड विथ दुसऱ्या भूभाग, लगतच्या भूभागा भूभागापासून तो किती वर गेलेला आहे. So relative as well as the absolute. त्यानंतर दीर्घकालीन स्थिरता येते, नदीचा उगम होणे हळूहळू हळूहळू, तर त्यामुळे लॉंग स्टॅबिलिटी आपल्याला दिसते. बराच वर्ष, लाखो वर्ष आपल्याला काहीच होताना दिसत नाही. लॉंग पिरियड ऑफ स्टॅबिलिटी, कारण की there is a need of formation of river. River तयार व्हायला वेळ लागते. एक थेंब पडला आणि तो असा टुच्चूक पडलाय, मग थेंब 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 हळू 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 हळू. तुम्ही नाही का पावसाळ्याचा पहिला येते तर अशी अशी हलकू हळकू नाली येते तर आणि बद बद पडला का मग पूर्ण पुरच, तर ते हळूहळू होतं. म्हणून मग आपल्याला काय दिसते? Long period of stability. आणि त्याच्यानंतर एकदा जर नदीनं आपलं रूप घेतलं की मग विचारू नका, मग सुरू होते तांडव. बरोबर आहे. So domination of erosion. Clear. आता ही जी आहे प्रोसेस erosion ची है ना, अपक्षरणची, ती तीन टप्प्यात होते नदीमुळे. एक तरुणावस्था, युथफुल जुवेनाईल, दुसरे प्रौढावस्था मच्युअर ऑर इक्विलिब्रियम, आणि वृद्धावस्था ओल्ड किंवा सेनाईल किंवा पेनल्टिमेट. लक्षात ठेवायचे शब्द हा. बघा मित्रांनो, मी इंग्रजी आणि मराठीत का सांगतोय एक लक्षात घ्या. मी याच्यासाठी सांगतोय की original knowledge, original books, depth मधले बुक्स जे आहेत ते इंग्रजीतच आहेत. डेप्थ घ्यायचे असेल तर इंग्रजीत वाचावं लागतं. भाषांतरित जी पुस्तकं आहेत बरेच वेळा नॉन प्रोफेशनल लोकांनी भाषांतर करून तुमच्या समोर गाईड ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये असे भलते सलते शब्द आहेत. तुम्हाला पाहायचं असेल तर original government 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 authorise dictionary पाहाल तर वेगळे शब्द दिसतात आणि मग ते परीक्षेत येतात, मग आपल्याला अडचण येते. त्यामुळे दोन्ही सवय असणं आवश्यक आहे. ठीक आहे, राईट. तर आपल्याला काय दिसतं? तरुणावस्था युथ किंवा जुवेनाईल, प्रौढावस्था मच्युअर किंवा इक्विलिब्रियम आणि वृद्धावस्था ओल्ड सेनाईल किंवा पेनल्टिमेट. क्लिअर? ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण महत्वाचं आहे की ह्या तीन अवस्था ज्या आहेत ह्या तीन अवस्थामधली कोणती भूरूपे, कारण हा एकदम सोपा प्रश्न विचारतात, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं आहे. तरुण अवस्था, प्रौढावस्था आणि वृद्धावस्था. बघा तरुण अवस्थेमध्ये व्ही आकार दरी कोणती असते? व्ही शेप व्हॅली. आणि घडई किंवा मोठी घडई काय असते? घडई किंवा मोठी घडई, जॉर्जेस किंवा कॅनन. केवळ ह्या व्हिडिओमध्ये हे समजून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे याचं एक्सप्लेनेशन बघू. पहिल्यांदा हे सुरुवात अशी करायची, अभ्यास कसा करायचा लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. अनुवर्ती प्रवाह ना ना डेंड्रिटिक म्हणजे वृक्षारूप जे आहे निस्सरण प्रारूप, कॉन्सिक्वेंट स्ट्रीम आहे. तिसरा आहे रांजण खडगे कुंभगर्ता, potholes कुठे मिळतात? युथफुलला.
चौथा आहे खाच बिंदू किंवा द्रुतवाह किंवा धबधबे, निक पॉइंट किंवा रॅपिड्स किंवा वॉटरफॉल तरुण याच्यामध्ये. त्यानंतर नदी अपहार, रिव्हर कॅप्चर, नदी अपहार, रिव्हर कॅप्चर तरुण अवस्थामध्ये. त्यानंतर सहावा आहे विस्तारित जलविभाजक, extensive water divide or drainage divide. Okay, ठीक आहे, क्लिअर. सहा लक्षात आले. प्रमुख आहेत, अजून छोटे मोठे आहेत, प्रमुख लक्षात ठेवा. ठीक आहे, मग कधी कधी अजून सापडले तर अजून बडबडत राहू आपण, पण एवढं लक्षात ठेवा तरुण याच्यात. ठीक आहे, प्रौढान मॅच्युअर याच्यात प्रौढावस्थेमध्ये यू शेप व्हॅली, कोणती? यू शेप व्हॅली अशी इन जनरल तयार होते. ओके, ठीक आहे. त्यानंतर जलोढ पंख व जलोढ शंकू, alluvial fans and alluvial cones. तिसरं गिरिपाद जलोढ मैदान, पिडमंट प्लेन्स. चौथं नदी विसर्प, मेंडर्स अँड लुप्स. त्यानंतर पाचवा आहे अरुंद जलविभाजक, नॅरो water divide. इथलं कसं आहे? विस्तारित आहे. इथे कसं आहे? Narrow water divide. सहावं पूर मैदान, फ्लड प्लेन्स. सातवं धनुष्कोटी सरोवर, ऑक्सबो लेक आणि ऑक्सबो स्कार पण असतात इथे. ठीक आहे. आणि आठवं आहे नैसर्गिक पूर तट, तटबंध, नॅचरल लिव्हीज. काय आहे? Natural levees. Clear clear लक्षात आलं? ठीक आहे. इथे आपल्याला ट्रिब्युटरी जी आहे, एक छोटी पॅरल ट्रिब्युटरी सुद्धा इथे दिसून येते. त्यानंतर ओल्ड एज, ओल्ड स्टेजमध्ये विस्तारित व सपाट दरी, इथली कशी आहे? यू, इथे ब्रॉड अँड फ्लॅट, बिलकुल अशी होऊन जाते, ब्रॉड अँड फ्लॅट. आणि गुंफित नदी आहे, ब्रेडेड रिव्हर, गुंफित नदी अशी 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 ब्रेडेड रिव्हर इकडून तिकडून येऊन जाते. त्यानंतर ब्लफ्स, वक्र, ब्लफ्स वक्र, लक्षात ठेवा. हा जो आहे ना नॅचरल लिव्हीज आणि ब्लफ है ना, म्हणजे नदी अशी असेल ना तर इथे या बाजूला इथे इथे नॅचरल लिव्हीज तयार होतात, याच्यानंतर फ्लड प्लेन्स आणि त्याच्यानंतर ब्लफ. विचारतात प्रश्न बरं, लक्षात ठेवा. आलं की नाही लक्षात? सिक्वेन्स पण नदीपासून इकडचे सांगा बा, विचारतात म्हणून लक्षात ठेवा, ब्लफ्स. चौथं त्रिभुज प्रदेश डेल्टा, त्रिभुज प्रदेश डेल्टा. पाचवं सखल जलविभाजक, लोलँड water divide. ऍक्च्युली सखल जलविभाजक असते पण प्रत्यक्षात लोलँड असते, त्याला water divide म्हणत नाही. It is just a lowland.
No water divide, actually water divide is eliminated. त्याच्यानंतर स्थलीप्राय मैदान, कारण त्रिभुज प्रदेश झालाय त्यामुळे पेनेप्लेन सपाट, कुठलाही रिलीफ नसते, नसल्यासारखाच. आणि शेवटचा आहे अवशिष्ट शैल, मोनॅडनॉक्स, जे या पेनेप्लेन मध्ये असतात. मोनॅडनॉक्स म्हणजे पेनेप्लेन म्हणजे पूर्ण सपाट नाही तर असा हलका फुलका आपल्याला दिसेल. त्या मोनॅडनॉक्स जे आहेत ते कॉन्व्हेक्सो कॉन्केव असे असे असतात, असे अशा प्रकारचे. क्लिअर? राईट? हे नावं लक्षात ठेवायचे, याचे डिटेल्स आपण पाहून घेऊया हळूहळू हळूहळू. पण आधी नावं म्हणजे इथून सुरुवात करायची, मग एकाचं डिटेल. प्रश्न असेच येतात, तरुण अवस्थामध्ये कोणतं होतं ते इकडचं विचारतील तिकडचं, तर असं इकडचं तिकडे होऊन जातं. तर ते कन्फ्युजन नको व्हायला म्हणून याचं पारायण करायचं. क्लिअर? राईट? काही अडचण नाही. मग अभ्यासासाठी ऑल the best.